नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि तुम्ही क्लायमेट बघू शकताय, सकाळची वाजलेत 7 आणि आज आपली खूप धावपळ होणार आहे. याच्या अगोदरचा ब्लॉग तुम्ही बघितलात की ब्रायडल मेकअप आणि सायडर. तर आज पण एक सायडर आहे. सकाळी 7 वाजताच आपण आलोय आणि इथून आपल्याला अजून जायचं आहे 25 किलोमीटर लांब. पहिली ही सायडर झाल्यानंतर जायचं आहे आपल्याला ब्रायडल मेकअपसाठी महाजने वावेला, अलिबागमध्येच आहे. तर आता आपण आलोय बोरलीमध्ये आणि नंतर जायचं आपल्याला अलिबागमध्ये. तर बघूया फर्स्ट सायडर आपली कशी मेकअप होते आणि त्याच्यानंतर आपण सेकंड ब्राईडला जाणार आहोत. सो मैत्रिणींनो, आपली ही बघा फर्स्ट सायडर रेडी आहे इथे. श्रुती, हे बघा, फुल लुक दाखवते तुम्हाला. आईज क्लोज कर. खूप सुंदर सटल असा मेकअप झालेला आहे आणि तिची साडी बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर साडी आहे. तीच ऑलरेडी खूप सुंदर आहे. <laughs> खरं तर तिला मेकअपची गरज नाही, पण आपण सिम्पलमध्ये छान असं मेकअप केलं आहे. कसं वाटतं श्रुती तुला मेकअप?
छान मेकअप झालाय, thank you.
Thank you. आवडलं ना?
हो, खूप छान, खूप छान.
आणि ही तिने आपल्याला सेकंड टाइम ऑर्डर दिलेली. याच्या अगोदर पण हिने मेकअपची ऑर्डर दिलेली आपल्याला.
लग्नाची ऑर्डर पण तुम्हालाच देणार आहे.
Thank you. <laughs> लग्नाची ऑर्डर पण आपल्यालाच भेटणार आहे.
खूप छान झालाय makeup, thank you.
Thank you. Eyes close कर. हे बघा. खूप सुंदर, सोबर, एकदम सिम्पलमध्ये अशी रेडी झाली श्रुती. गोल फिर. सहावारीची नऊवारी साडी लावली आपण हिला. ओके, चला आता आपण निघतोय आपल्या सेकंड ऑर्डरला. ब्राईड आहे तिथे जातोय. तर चला मैत्रिणींनो, पहिली आपली फर्स्ट सायडर झालेली आहे. आता आपण चाललोय ब्रायडलला. तर इथून किती किलोमीटर असेल? 20 किलोमीटर इथून आहे. तर चला आपण नेक्स्ट लोकेशनला जाऊया आणि ब्रायडल मेकअप करूया. आणि हे बघा, माझ्यासोबत नेहमीप्रमाणे दीपूताई आणि हे पण आहेत. आणि निधिशाला आपण मिनीडोरनी पुढे पाठवली, कारण आपल्या बाईकवर आपण दोघेच जाऊ शकतो. तर निधिशाला पुढे पाठवली. चला तर मैत्रिणींनो, फायनली आपण आपल्या लोकेशनला पोहोचलेलो आहोत आणि इथे आपली सुंदर ब्राईड आहे श्वेताताई. हाय, कसं वाटतं लग्न आहे?
खूप छान.
छान वाटतंय ना?
भीती पण वाटते.
भीती वाटते? काय नाही, घाबरू नका. तर तुम्ही मुंबईवरून आलात ना आता?
हो.
आणि नवरा इकडचा आहे.
हो.
तर त्यांची पण खूप धावपळ झालेली आहे. ॲक्च्युली ते येणार होते 1 वाजता, पण मीच त्यांना सांगितलं घाई करा. तर ते thank you, तुम्ही आलात माझ्यासाठी लवकर.
तुमच्यासाठी खास आलो आम्ही.
हो, thank you. तर चला आता आपण ब्राईडचा मेकअप करूया आणि नंतर मग मी फायनल लुक दाखवते तुम्हाला. तर मैत्रिणींनो, आपलं मेकअप डन झालेलं आहे आणि हेअरस्टाईल अजून बाकी आहे, पण ताई ऐकत नाही, पहिले बोलते जेवून घ्या. तर चला आपण जेवायला जाऊ. आणि ताई, तुला उपवास आहे ना?
हो.
मग काय भूक लागली?
फ्रूट खाणार.
फक्त फ्रूट. भूक नाही लागली?
हो, लागले खूप.
लागले ना? तर चला आम्ही जेवून घेतो.
हो हो, चालेल.
आम्ही करत होतो मेकअप, पण ताई बोलते ना पहिले जेवून घे तुम्ही. तर चला पहिले जेवून घेऊ.
हम्म.
हेअरस्टाईल बाकी आहे आपली अजून. चला आम्ही जेवायला जातो.
हो हो, बाय.
बाय. तर हे बघा आपण आता जेवायला आलोय.
झालं ना.
मस्त डाळ भात, पनीर मटरची भाजी, छोले मसाला पापड.
बस लोणचं.
आणि हे बघा, जेव्हा जेव्हा पोटभर जेवा. आणि माझ्यासोबत हे सुद्धा आलेत.
माझी झोप पुरले.
झोपले पण.
मग.
जेवा आता. चला जेवून घेऊया. तर मैत्रिणींनो आपण जेवून आलोय आणि ताई बघा काय खाते, ॲपल. उपवास आहे त्यामुळे काहीतरी पोटात पाहिजेच. ओके चला आता आपण हेअरस्टाईलला सुरुवात करणार आहोत.
Yes yes yes. नशिबी लोक आले, काय फसवलं लोकांनी मला. बोलतात येणारच नाही, एवढं लांब आहे असं तसं.
छान वाटते ना पण असं.
मस्त.
तर हे बघा मैत्रिणींनो आपली हेअरस्टाईल चालू आहे. आणि ताईचे फ्रेंड्स आहेत ना, ते ताईला फसवलेलं त्या लोकांनी की येणार नाही म्हणून, तर त्यांनी सरप्राईज दिलं ताईला, खूप खुश झाली.
खूप मोठं सरप्राईज, खूप
छान वाटतंय ना फ्रेंड्स आल्यावर.
खूप खूप मस्त, एकदम छान. आता दिल खुश झालं माझं.
ते लोक मुंबईवरून आले ताईच्या वेडिंगसाठी खास.
हो.
बरं झालं. ताईचे फ्रेंड्स लोकांना पण मेकअप आवडलाय.
हम्म. जेवून घे, भूक लागली असेल ना? काही खाल्लं की नाही तुम्ही? जेवून घे. मला पहिल्यापासून खूप मनात होत्या ह्याच होत्या.
अजून जसं जसं टाइम ओळखतच नाही माझी बहीण.
ती माझी छोटी बहीण ना, लास्ट.
हा. पण सुंदर दिसत.
तिच्या लग्नाचं तुमचीच ऑर्डर घेणार.
चालेल नक्कीच येऊ आम्ही विरारला.
येणार ना विरारला? या, मी विरारला राहतो.
चालेल येईल.
आता इथे मुलगा अलिबागचा आहे म्हणून इकडं घेतला.
फक्त 2 ते 3 महिने अगोदर सांगा, डेट ठरल्यावर सांगा, कारण ऑर्डर्स असतात.
हम्म.
नवरीची आजी आहेत. आजी कशी दिसते नवरी?
आजीची फेवरेट नात मी.
मस्त मस्त, खास दिसते खास.
काकणा मेकअप कसं झालंय?
मस्त आलाय.
तुमची लाडाची नात आहे.
हो, लाडाची माझ्या हा गर्भाचा कलीच आहे.
मी जेव्हा इथून जायची ना, तर मी फोटो बघून रडायची.
बापरे.
एवढे मोठे झाले, माझा फोटो बापाच्या आजोबाच्या फोटोवर अशा हात ठेवायची ना, माझा फोटो बघून गचका लागायचा. तिची मम्मी जाम ओरडायची.
माझी आजी काय करायची, आम्हाला सोडायला जायची अलिबाग पर्यंत आणि अलिबाग आला ना की तिथूनच निघायची आणि मी शोधत बसायची मग.
हा.
बसमध्ये एवढी रडायची ना, गचका लागायचा. मम्मी तिची किती ओरडायची, अगं चल चल, कशाला, माझ्या आईला बोलव, माझ्या आईला बोलव. झाला प्यार. तर मी आता जाऊ का जेव्हा तू काय खाल्लंस ना?
हा, तू काय खाल्लं नाही ना?
काय नाही खात मी अजून, मामाची वाट बघत बसलो.
बघा आजीचं नातीचं प्रेम बघा.
खाऊन घे, खाऊन घे. हा, खाऊन घे व्यवस्थित एकदम.
नाही खात, नाही खात, मी तेच बघायला आलो.
तर मैत्रिणींनो, आपल्या ब्राईडचा श्वेताताईचा फुल लुक रेडी झालेला आहे ब्रायडल. तर ताई, काय बोलशील?
खूप छान, मला खूप आवडलं. मला स्पेशली ही नथ मला पाहिजे होती, तशीच ताईने आणून दिली. खूप छान, खूप छान रेडी केलं, मला खूप आवडलं.
मेकअप, हेअरस्टाईल
खूप खूप हॅपी आहे, खूप सगळ्यासाठी. मेकअप, हेअरस्टाईल खूप छान, खूप मनापासून thank you, खूप खूप thank you.
एकदम तुला हवं तसं झालंय ना? Thank you. हे बघा आणि साडी बघा, ज्वेलरी पण खूप सुंदर आहे आणि साडी बघा ताईची. आणि आता फर्स्ट टाइम आपण बुद्धिस्ट वेडिंग अटेंड करणार आहोत, तर बघूया कसं असतं. मी पण फर्स्ट टाइम बघते आता.
हो, नक्की.
आणि आपण हेअरस्टाईल बघूया आता. हे बघा, मेसी ब्रेड आपण केलं इथे हेअरस्टाईल. ताई टर्न हो.
अशी इथून
हां, खूप सुंदर आणि सटल मेकअप झालाय. मेकअप पण एकदम छान सेट झालाय आणि आम्हाला वेळ पण मस्त भेटला मेकअपला. ओके, thank you ताई.
Thank you so much.
Down कर थोडी. तर मैत्रिणी हे बघा, डोळे क्लोज करते. हा बघा, आपलं ब्राईडचा फायनल लुक आहे. ओ हो हो हो, टर्न हो ताई, टर्न हो. हेअरस्टाईल दाखव, मान वर कर जरा. हे बघा हेअरस्टाईल बघा.
त्यांची कमाल.
कसं वाटलं मेकअप काकी तुम्हाला?
मस्त मस्त, एकदम भारी, मस्त.
हे नवरीचे मम्मी आहेत.
अवतार थोडा खूप छान. मी तर मनापासून खूप हॅपी आहे एकदम.
बस, मला अजून काय नको.
आणि माझ्या लेकीचा द्या.
तर हे बघा, आपल्या ब्राईडचं इथे फोटोशूट चालू आहे.
हात घे हात घे इथे दे. बघा त्याच्याकडे स्माइल ठेव, चिनअप कर थोडी.
हे बघा, नवरी आता लग्नासाठी चाललेली आहे.
हे कुठे आहे गाव? आहे कुठे आहे? येतात हे काका येतात.
हे बघा, इथे वेडिंग झालेलं आहे लग्न आणि आता नवऱ्याकडची मंडळी शालू देत आहेत तिला.
मधल्या त्या इथेच राहू दे पण. असंच ते ना, ह्याच्यावर असा हळद कुंकू लागते.
हे बघा, खूप घाई झाली सेकंड लुकला, तर चाललेत आपले ब्राईड आणि तर मैत्रिणींनो, आता वाजले 7. आपला ब्राईडचा सेकंड लुक पण चेंज करून झालेला आहे. नीट व्यवस्थित दाखवायला नाही भेटला, कारण की ब्राईडची खूप घाई झालेली. आणि बघा, मंडपाच्याच पुढे आहोत आपण. तर आता निघालो घरी जायला. घरी जाईपर्यंत आपल्याला 8 वाजणार आहेत. तर हा ब्लॉग आणि हा मेकअप कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा.